ए हे! क्या बात है, चल. क्या बात है. साई, दोन मिनिटं थांब. बुवांकडे वळूया. हो अविनाश वीर, माझे इथे रसिक मायबाप बसले. बुवा ठीक आहे, मी एक स्टेपनी आहे, बरोबर? मी एक स्टेपनी आहे. उदाहरण देतोय बुवा, लक्ष असू द्या. तू पण एक ड्रायव्हर आहेस आणि मी पण एक ड्रायव्हर आहे. जर गाडीचा टायर पंक्चर झाला तर तुला स्टेपनीची गरज लागते की नाही? रसिक मायबाप, लागते की नाही? लागते ना. मग ह्याला स्टेपनीची गरज लागली ना. हा जर संच नसला लागणार ना. मग हा मूर्ख आहे की कोण आहे? काय हो? ठीक आहे, असो. चला रसिक मायबाप हो, कार्यक्रमाची चौथी बारी आणि वैयक्तिक दुसरी बारी चालू करीत आहे. One two three start.
हॅलो, जमलेल्या माझ्या तमाम नाचप्रेमींना, मित्र हो, कार्यक्रमाची शेवटची बारी, प्रतिस्पर्धी शाहीर सन्माननीय आदरणीय वीरबुवा, तुम्हाला ठाऊक आहे तुम्ही या ठिकाणी काय करत होतात ना ते तुमचं तुम्हाला माहीत. कारण बुवा अजून तुम्ही लहान आहात, असं म्हणत नाही की मी तुमच्यापेक्षा मोठा आहे म्हणून जास्त, पण शक्ती तुऱ्यामध्ये ज्या शाहिरानं पाऊल टाकायचं त्या शक्ती तुऱ्याचा अभ्यास असणं गरजेचं असतं. उतावळी नवरा गुडघ्याला बाशिंग नव्हे, एखादी पोरगी आणली बाबा पळवून चला लग्न लावलं मोकळं झालं असं नाही. वीरबुवा तुम्हाला चढवणारे भरपूर मिळतील, पण तुम्हाला उतरवायला फक्त कुंभार शाहीरच लागेल. मी पहिल्या बारीतच सांगितलं होतं काय होईल ते शास्त्रानं होऊ दे, दुसरी बारी माझी पण आहे, धूर काढल्याशिवाय सोडणार नाही. आणि माझ्या रसिकांना मजा देऊन आज या रंगमंचावर जाणार आहे. एकही वेडावाकडे शब्द बोलणार नाही. वयाच्या चौथीत असल्यापासून या कार्यक्रमात मी गात आहे. आजही कुठल्याही शाहिराला शिवी किंवा वावगळ शब्द एकही वापरलेला नाही बुवा, हे तुम्हाला पण माहित आहे, तुमच्या गुरुवर्यांना पण माहित आहे. एकही शब्द वावगा किंवा वायफळ किंवा शिवी हा देणे प्रकार आमचा नाही बुवा. आणि म्हणून आजवर ही कला आम्ही टिकवतोय, जपतोय आणि या कलेकडे वाटचाल आहे आमची. पण बुवा काहीतरी गाणं समोरच्याला काय बोलायचं आहे, दुसरा पर्याय नाही बुवांना, तेव्हा स्टेपनीवर आले आमच्या. बुवा आमची स्टेपनी तुला माहित आहे किती महागात पडेल ती. या ठिकाणी पोरांचं नृत्य होऊन दे, मग पाहतो आपल्याकडं. हाय, क्या बात है, चल.
आहा वा, चाल कडक. या ठिकाणी बसा बाळांनो, दोन मिनिटं बसा, बुवांचा समाचार घेऊया. शक्तीवाले वीरबुवा, मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, मी जर आपल्या पाठोपाठ येतोय तर तुम्ही कुठं भरकटताय. माझ्या एका तरी गाण्याची कटिंग किंवा काय मी भाग गातोय, माझी ही शायरी या ठिकाणी मायबाप रसिक बसलेले आहेत, या रसिक जनात सगळ्यांना कळलीच असेल. जे मी गातोय ना ते आत्मज्ञान स्वरूप गातोय आणि हे तुझ्या डोक्यात यायला तुला बराच काळ जाणार आहे. तुमचे गुरुवर्य आहेत, त्यांना विचारा की समोरचा शाहीर काय गातो आणि आपण कुठं जाय गायला पाहिजे. दुसरे बुवा म्हणाले तुमच्या गवळणीची चाल देतो. बाई बाई मन मोहराचा कसा पिसारा फुलला. अहो बाओ बुवानू, अहो वीर बुवानू, तुमचे जन्म जातील आमच्या चाली द्यायला. तुम्हाला त्या चालींचा थानपत्ता लागायचा नाही. ती चाल तुम्हाला एकदम जुनं गाणं आहे आणि ते जुनं गाणं गायला लागेल. कुठल्या जणाचा पक्षी गुलाबी राहीना, अशी या गाण्याचे बोल आहेत. बाई बाई नाही हो, तू बाई ती बाईच राहणार शेवट. म्हणून काय म्हणतोय बघ, एवढी सुंदर चाल आहे. भान राहीना, भान राहीना, भान राहीना जनाच की मनाच मनाच वेड लागल राधेला या कानाच. इतकी सुंदर चाल आहे बुवा, नाही जमत तर तिथंच थांबा, थातूर मातूर काही सांगू नका. भावजाईचा विषय बुवानी सोडलाय आणि त्या अनुषंगाने विषय सोडतोय, पण बुवांना कुठंतरी खुपलं. सचिन कदम बुवांचं आम्ही नाव घेतलं. अरे जरी का ते शक्तीचे शाहीर असले तरी आदरणीय आहेत आणि त्यांची काव्य रचना, त्यांची गीत रचना आज दुनियेभर गाजते बुवा. एका नामवंत शाहिराचं नाव मोठामध्ये आहे माझ्या. का आम्ही तुऱ्याचे शाहीर असलो काय, शेवटी कलाकाराला कलाकारानंच ओळखलं पाहिजे, पण तुमच्यासारखं नाही, तुमच्यासारखे ओळखणार पण नाहीत. म्हणून काय म्हणतोय बघा. आ अरे जन्म द्यायला आईच पाहिजे, हातामध्ये प्रेमळ धागा बांधायला लाडाची बहीण पाहिजे. काय म्हणतोय बुवा बघा. जन्म द्यायला आईच पाहिजे, हातामध्ये प्रेमळ धागा बांधायला लाडाची बहीण पाहिजे, अनगोडी गुलाबीच्या गोष्टी सांगायला लाडाची आजी पाहिजे, आणि या वीरबाईची साल काढायला कुंभार शाहीर पाहिजे. बाबा आता तुम्हाला बाईची रचना पाहिजे माझ्या गाण्यातून, घ्या ऐका. हिला उतानी पाडायची,
ए
तुला काय समजायचं ते समज, मी शास्त्र गातो का नाही ते माझे रसिक मायबाप ठरवतील. हिला उतानी पाडायची, हो आज नाही सोडायची, हो सोडायची. राम लक्ष्मणानं ठरवलं इथं करायचं हो वाटोळ, या बाईला लोळवायची, हो आज नाही सोडायची, हो सोडायची. हिला उतानी पाडायची, हो आज नाही सोडायची, हो सोडायची. हिला
पाडायची वाज नाही सोडायची हो सोडायची, लावताने पाडायची वाज नाही सोडायची हो सोडायची.
राम लक्ष्मणानं ठरवलं इथं करायचं हो वाटोळ, राम लक्ष्मणानं ठरवलं इथं करायचं हो वाटोळ, ताटी केला या लोळवायची, हो
क्या बात है शाहीर.
वाज नाही सोडायची हो सोडायची, लावताने पाडायची वाज नाही सोडायची हो सोडायची, लावताने पाडायची वाज नाही सोडायची हो सोडायची.
जोशी मोडे करीती यज्ञ, तिथे आणते बाराही विघ्न.
येथे आणते बाराही विघ्न, येथे आणते बाराही विघ्न.
राक्षसाची ही जातच गाणं, हो चांगलं झाले न होईना सण.
चांगलं झाले न होईना सण, चांगलं झाले न होईना सण.
बया अशी ही नाडायची, आता इथेच गाडायची. बया अशी ही नाडायची, हो हिला नाही सोडायची, हो सोडायची. हिला उतानी पाडायची, हो आज नाही सोडायची, हो सोडायची. राम लक्ष्मणाने
ठरवला हिचा करायचा हो वाटोळा. राम लक्ष्मणाने ठरवला हिचा करायचा हो वाटोळा. साडी तिला या लोळवायची, वाद नाही सोडायची, हो सोडायची. हिला उतानी पाडायची, वाद नाही सोडायची, हो सोडायची.
आले अयोध्येहून रामराया, तिथं बसले यज्ञ कराया.
तिथे बसले यज्ञ कराया, तिथे बसले यज्ञ कराया.
आली ना साडी करायला बाया, हो नेत्र सोडी सही तै दया.
नेत्र सोडी तई तै दया, नेत्र सोडी तई तै दया.
ऐक शक्तीच्या शाहिरा, भाग रामायणाचा खरा.
रामायणाचा खरा, भाग रामायणाचा खरा.
गुरुजी दत्ता मिरवती तुरा, हो संगे परशुरामाचा नारा.
परशुरामाचा नारा, ऐक परशुरामाचा नारा.
आवड विण्याला गाण्याची, आवड विण्याला गाण्याची, हो आता नाही सोडायची, हो सोडायची. हिला उतानी पाडायची, हो आता नाही सोडायची, हो सोडायची.
लक्ष्मणाने ठरवला हिचा करायचा हो वाटोळा. राम लक्ष्मणाने ठरवला हिचा करायचा हो वाटोळा. साडी तिला या लोळवायची, वाद नाही सोडायची, हो सोडायची. हिला उतानी पाडायची, वाद नाही सोडायची, हो सोडायची.
दुसरा विषय घेतोय बुवाना बघा.